जय शिवराय मी पांडुरंग आज आपण आहोत मानवत शहरामध्ये मनोज जरांगे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची विराट सभा सायंकाळी सात वाजता या मानवत शहरामध्ये होणार आहे तर या विराट सभेसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले जे आमचे मराठा बांधव आहेत आजूबाजूच्या खेड्यागावामध्ये राहणार आहेत त्यांच्याकडनं नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आपण पाहिलं असेल तर इथं आठोळा सांगा हो दोनच मिनिट तर आपण पाहिलं असेल इथं पुलावाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आपण त्या बंधू सोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत कोण्या गावच्या बंधूंनी व्यवस्था केली आठोळा तालुका मानवत जिल्हा परभणी तर आपण आठवड्यावरून तुम्ही तिथं स्वतः सगळं बनवून इथं आणलेलं आहे खास कशासाठी तर आपल्या मराठा बांधवांची सोयीसाठी किती अंदाजे किती लोकांची व्यवस्था केली आपण अंदाजे सहा हजार लोकांची या ठिकाणी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे आपण पाहिलं असेल हे एक आपण म्हणजे हे एकाच ठिकाणचे नाही तर आता प्रत्येक ठिकाणी जागोजागी मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये त्यांनी प्रत्येक जण घरून खाऊन आलेले पण तरी सुद्धा भूक लागली त्या ठिकाणी त्यांना एक आधार म्हणून सहा पेक्षा जास्त मराठा बांधवाची व्यवस्था एकाच ठिकाणी करण्यात आलेली आहे आपण जर पाहिलं असेल तर असे ठिकठिकाणी स्टॉल लागलेले आपण प्रत्येक स्टॉलवरती जाणार आहोत आणि त्या ता मराठा बांधवास त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत तुम्हाला ही कल्पना कशी होती तुम्हाला कसं वाटलं की आपण अशा प्रकारची करावी असं तुम्हाला कसं वाटलं आम्ही ज्यावेळेस मुंबईला गेलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे भरपूर सोय झाली त्यामुळे आम्ही विचार करतो आपल्यापासून अनुदान झाड अगदी बरोबर आंतरवादी लक्षात गाडी बरोबर खूप छान म्हणजे त्यांचं म्हणणं जर आम्ही मुंबईला गेलो होतो आम्ही अंतरवाली सराटीला गेलो होतो आमच्या जेवणाला जेवणाची व्यवस्था कुणीतरी केली होती म्हणून आमचं सुद्धा कर्तव्य आहे की जर मराठा बांधव आमच्या गावामध्ये येत असतील आमच्या तालुक्यामध्ये येत असतील तर आमचं सुद्धा या ठिकाणी कर्तव्य आहे की आम्ही सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या मराठा बांधवांची आणि माता भगिनींची जेवणाची व्यवस्था करावी ही या ठिकाणी त्यांची भावना आहे यांनी त्यांचं पिकअप आंतरवाली मध्ये सुद्धा या ठिकाणी पाहण्यासाठी नेलं होतं भाऊ आपलं खूप खूप धन्यवाद मनापासून करावं तेवढं कौतुक तुमचं कमीच आहे एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की पाटील तुम आगे बढो तुम्हाला मनोज जारंगे पाटील तुम आगे बढ एक मराठा मराठा धन्यवाद ना, कोटी